नमस्कार मंडळी, जर तुम्ही कोल्हापूरला जाण्यासाठी प्लॅन करत असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा. तर चला सुरू करूयात आजचा ब्लॉग. काल रात्री अचानकच प्लॅन झाला की उद्या कोल्हापूरला जाऊयात का? पहाटे 5 वाजता उठून मी रेडी होतीये कोल्हापूरला जाण्यासाठी. माझ्या लोकेशनपासून कोल्हापूर म्हणजेच पुण्यापासून ते कोल्हापूर हे 5 तासाच्या अंतरावरती दाखवत होतं. मग काय, आम्ही श्री गणेशा करत निघालो कोल्हापूरला.
A few moments later.
Ganpati Bappa Mangalmurti.
Welcome to Kolhapur. 5-5.5 तासानंतर एकदाच आम्ही कोल्हापूरला पोहोचलो. ट्रॅफिक, खराब रस्ते याच्यामुळे जायला थोडासा उशीर झाला, पण पोहोचलो एकदाच. मित्रांनो, आजची महालक्ष्मी अंबाबाई मंदिराच्या संकुलनाची रचना विचारात घेतली तर सुरुवातीला महाद्वार, 4 दिशांनी द्वार, आत गेल्यावरती मेंढा व बैल यांचे शिल्प, नगारखाना, दीपमाळ, मध्यवर्ती महालक्ष्मी, महाकाली, महासरस्वती यांची मंदिरं, अनेक देवतांची मंदिरं दिसतात. मंदिराच्या परिसरात प्रवेश केल्या केल्या मी पहिली गेले बासुंदी चहा प्यायला. पुण्यात जितकी थंडी होती तितकी कोल्हापूरमध्ये काहीच थंडी नव्हती. खूप ऊन होतं तिथे.
मी प्रत्येक वर्षी कोल्हापूरला जाते, पण यावेळेसचा प्लॅन थोडा अचानकच झाला. सॅटर्डे असल्यामुळे गर्दी खूप होती आणि गर्दीतून वाट काढत काढत मी पहिली गेले अंबाबाईच्या दर्शनासाठी. ॲक्च्युली आतमध्ये फोटोज व्हिडिओज काहीच अलाउड नव्हतं, तरी पण मी तुमच्यासाठी व्हिडिओज थोडेसे काढले देवीचे. गर्दी खूप होती पण दर्शन खूप सुंदर झालं, कारण की नेमकं मी गेले होते तेव्हाच आरतीचा टाईम झाला होता आणि मला तिथे 10 ते 15 मिनटं थांबायचा चान्स मिळाला होता आणि आरतीसुद्धा मिळाली आणि 10 ते 15 मिनटं मी गाभाऱ्यातच बसून होते.
चंपाषष्ठीमुळे मंदिरामध्ये खूप गर्दी आहे आणि इथे तुम्ही लाईन तर पाहू शकता, भयंकर गर्दी आहे इथे. आणि ज्याला ज्याला दर्शन घ्यायचं आहे त्याने VIP दर्शन घेऊनच जावं लागेल, कारण की आम्ही सुद्धा तेच केलंय. आरती असल्यामुळे सगळे दरवाजे बंद आहेत आता आणि ही सगळी गर्दी दिसते ते थांबून घेतलेली आहे.
पूर्वी महाराष्ट्रात मोगलांची हुकूमत होती. हिंदूंचे सर्व मंदिरं तोडून तिथे मस्जिद बांधले जात होते. याच काळात महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक आद्य शक्तिपीठ असलेलं कोल्हापूर म्हणजेच आपली अंबाबाईच्या मंदिराच्या देवीवरती सुद्धा संकट आले. मोगलांच्या विध्वंसामुळे देवी श्री महालक्ष्मीच्या मूर्तीची विटंबना होईल या भीतीने मूर्ती अनेक वर्ष पुजाऱ्यांच्या घरामध्ये लपवली गेली होती. 1720 साली श्रीमंत छत्रपती महाराणी ताराबाई सरकारांनी करवीर संस्थानची स्थापन केली. सन 1715 साली नरहर भट सावगावकर यांना महालक्ष्मी देवीने मूर्ती कुठे आहे याचा दृष्टांत दिला. नरहर भट यांनी तत्कालीन करवीर श्रीमंत छत्रपती महाराज संभाजीराजे दुसरे यांना सांगितले.
या साईडला सुद्धा खूप गर्दी आहे इथे.
महाराजांच्या आज्ञेने सिदोजी घोरपडे यांनी 26 सप्टेंबर 1715 रोजी विजयादशमीला श्री महालक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना केली. आज या घटनेला 305 वर्षे पूर्ण होत. अंबाबाईच्या मंदिरामध्ये नेहमीच खूप गर्दी असते, पण मी सॅटर्डेचं गेल्यामुळे नेहमीपेक्षा जरा जास्तच गर्दी होती तिथे. तुम्हालाही जायचं असेल तर थोडंसं सॅटर्डे संडे थोडंसं स्किप करून बाकीच्या दिवशी तुम्ही जाऊ शकता. महालक्ष्मी हे जागृत देवस्थान व नवसाला पावणारी देवी असल्यामुळे नवस फेडण्यासाठी सर्वकाळ जनतेचा ओघ असतो. बाळाजी बाजीराव पेशव्यांची बायको गोपिकाबाई यांनी नवस फेडण्यासाठी 3.75 तोळे म्हणजेच जवळजवळ पाव किलो वजनाचे सोन्याचे 4 चुडे वाहिल्याचा उल्लेख सापडतो.
मॅम, मी आता सध्या आहे ना बाहेर आलेलो आहे, कारण की नाही का
दर्शन खूप सुंदर झाल्यानंतर फोटोज, व्हिडिओज सगळं घेऊन झाल्यानंतर मी गेले शॉपिंगसाठी. मी मंदिराच्या परिसरात प्रवेश केल्या केल्या मला हे सुंदर असे मुखवटे तिथे दिसले आणि मला माझ्या मम्मीची पटकन आठवण झाली, कारण की मम्मीला या सगळ्या अशा गोष्टी खूप आवडतात. त्यामुळे मी पहिलं खूप व्यवस्थित सगळे मुखवटे बघून मला थोडासा पहिल्या मुखवट्यामध्ये थोडासा फॉल्ट वाटला. मग मी या दादांना सांगून इथे मुखवटा मी थोडासा चेंज करून घेतला आणि त्यांनी दिलासुद्धा मला करून. घरी गेल्या गेल्या पहिलं मी मम्मीला तो मुखवटा पहिला मम्मीला दिला आणि मम्मी खूप खुश झाली होती. मम्मीला थोडंसं खुश करायचं असेल तर अशा काहीतरी वस्तू दिल्या की मम्मी पटकन खुश होते. आणि मम्मीने लगेच गुरुवारी त्या मुखवट्याची पूजा केली होती आणि कसं केलं आहे ते मी सगळ्यात व्हिडिओच्या शेवटला मी पूर्ण ती पूजा दाखवलेली आहे. कपडे बाकी सगळी शॉपिंग झाल्यानंतर मी शोधात होते पायतानाच्या. आता कोल्हापूरला आल्यानंतर पायतान नाही घेतलं तर काय घेतलं? छान असं दुकान शोधून मी गेली कोल्हापुरी चपला घ्यायला.
हे का? पण जास्तच भडक नाही वाटत ना? म्हणजे नंतर याचा कलर
एकदाच्या चपला तर घेतल्या, आता टाईम होता बार्गेनिंगचा.
जे आहे ते तर सांगितलेच तुम्हाला.
150 रुपया देगा.
पण मला जास्त ही बार्गेनिंग करावीच नाही लागली, कारण की हा दादा खूप चांगला होता आणि मी मागेल त्या किमतीला त्याने मला चपला देऊन टाकल्या.
आता इथे माझी शॉपिंग तर झालेली आहे आणि मी इथे हे इतकं घेतलेलं आहे. आणि कोल्हापूरमध्ये आले की शॉपचं नाव काय दादा? गणेश. आणि याच्याकडे या आणि डिस्काउंटमध्ये घेऊन जा सगळे.
या चप्पल्स आहेत त्या की मी कोल्हापूरमधून घेतल्या होत्या. मी घालून पाहिल्यात, खूप सुंदर आहेत आणि तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही त्या शॉपमधून घेऊ शकता. ही ब्लॅकवाली पण खूप सुंदर आहे, मला आवडली आहे ही पण. मी माझे ट्रेडिशनल शूट्स वगैरे असतील ना तेव्हा मी हे यूज करेल त्याच्यामध्ये.
2 hours later.
मुझे अपने घर जाना है.
माझीसुद्धा अवस्था अशीच झाली होती, कारण
मुझे अपने घर जाना है.
थकून भागून मौज मस्ती करून खूप सारे फोटोज क्लिक करून फायनली आमची ट्रिप सक्सेसफुल झालेली आहे.
आणि आम्ही चाललोय आता घरी. खूप छान दर्शन झालं देवीचं. आता आम्ही थोडंसं नाश्त्यासाठी थांबलो होतो आणि आता चाललो घरी. भेटूयात, बाय.
घरी यायला आम्हाला 10 10:30 तरी वाजलेच होते आणि नेक्स्ट डे मम्मीने ही पूजा केली होती. मम्मीने सुंदर असा मुखवटा स्थापन करून त्याच्यामध्ये जान आणली आणि खूप सुंदर असं दिसत होतं. आणि हे कानातले वगैरे ती ज्वेलरी आहे ती मी स्वतः केलेली आहे. एखाद्या व्लॉगमध्ये मी केलेल्या ज्वेलरीचं सगळं कलेक्शन मी दाखवेल, पण आतासाठी बाय, भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये.